शिर्डी_नगरपरिषद_निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा येथे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा उत्साहवर्धक शुभारंभ मोठ्या जल्लोषात झाला. प्रभागातील लक्ष्मीमाता मंदिर येथे पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून या प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समाज मंदिरात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि पूजन करून सामाजिक सलोखा व संविधानिक मूल्यांप्रती आदर व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी महायुतीचे प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार कोमल किरण बोऱ्हाडे, सचिन सीताराम गायकवाड तसेच नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार जयश्रीताई विष्णू थोरात यांनी उपस्थित नागरिकांना मनोगत व्यक्त करत प्रभागातील मूलभूत सुविधांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास दिला. कार्यक्रमाला शिर्डी नगरीचे प्रथम नगराध्यक्ष कैदासबापू कोते उपस्थित होते. त्यांनी प्रभागातील नागरिक, महिला भगिनी आणि सर्व मतदारांशी थेट संवाद साधत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. महायुतीचे उमेदवार विकासाचे भक्कम आराखडे घेऊन जनतेसमोर उभे आहेत. शिर्डीच्या प्रगतीसाठी सक्षम, प्रामाणिक आणि जनतेत मिसळून काम करणारे उमेदवार यंदा निवडून येतील याचा मला पूर्ण विश्वास आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये विकासाची नवी पर्वणी सुरू करायची जबाबदारी मतदारांनी घेतली तर महायुती निश्चितच दमदार विजय मिळवेल, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी जयश्री विष्णू थोरात. मी नगराध्यक्ष पदासाठी प पदाच्या उमेदवारीसाठी उभे आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शालिनीताई आणि तसेच सुजय दादा विखे पाटील आणि ज तसेच ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नेते आणि इथे आज समाज मंदिरमध्ये नारळ फोडण्याचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व समाज बांधव आणि सर्व समाजाचे लोक इथं उपस्थित होते. आज प्रभाग क्रमांक सहामध्ये कोमलताई बोराडे, सचिन भाऊ गायकवाड आणि मी स्वतः शिर्डी शहरात शिर्डी पूर्ण शिर्डी शहरातून नगराध्यक्षाची उमेदवारी करीत आहे. मी सर्व जनतेला एकच आवाहन करेल, आमच्या अकरा प्रभागामध्ये आमचे सगळे कमल कमल चिन्ह, शिवसे धनुष्यबाण धनुष्यबाण आणि घड्याळ आमचे सर्व उमेदवारांना तेवीस पैकी तेवीस अशी मी मी धरून असे चोवीस न सर्वांना सर्वांना निवडून द्यावे असे मी जनतांना आवाहन करते. जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, नामदार विखे साहेबांचा, सुजय दादांचा, भारतीय जनता पक्षांचा.
सौ कोमल किरण बोराडे, प्रभाग क्रमांक सहा ब मधून सर्वसाधारण महिला म्हणून मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज आमच्या प्रचार आज आमच्या प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आहे. मी या मी या निवडणुकीत एक उमेदवार म्हणून नाही तर तुमची बहीण आणि तुमची मुलगी म्हणून उभी आहे. मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही जास्तीत जास्त मत मतांनी मला विजयी करा. राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माननीय मा माजी खासदार सुजयदादा विखे पा सुजयदादा यांचे आभार मान उमेदवारी दिल्याबद्दल यांचे आभार.
आज प्रभाग क्रमांक सहाचा प्रचाराचा नारळ समाज मंदिर या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होत आहे. तसेच आमचे सर्वांचे लाडके नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सर्वांचं लाडकं नेतृत्व माजी खासदार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो आज प्रचाराचा नारळ फोडण्यात येत आहे, त्यासाठी प्रमुख उपस्थिती आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ वनकर पाटील, तसेच महायुतीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अनिल शेजवळ साहेब, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, महेश भाऊ लोढा, तसेच सन्माननीय कैलासबापू कोते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होत आहे. तरी नगराध्यक्षपदासाठी आमच्या जयश्रीताई विष्णू थोरात साहेब यांच्या मिसेस नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. तर कोम कोमल किरण बोराडे ह्याही भाजपा महायुतीकडून उमेदवारी करत आहेत. तसेच मी स्वतः सचिन सीताराम गायकवाड महायुतीकडून उमेदवारी करत आहे. तरी आम्हाला जो साहेबांच्या माध्यमातून जो शिर्डी चा विकास चालू आहे, त्या विकासाला पुढे नेण्याचं काम आम्ही साहेबांच्या माध्यमातून करणार आहेत. तरी ज माझ्या सर्व बंधू भगिनींचा कोणत्याही विश्वासाला तडा जाऊ न देणार, नवीन चेहऱ्याला दादांनी जी संधी दिलेली आहे तर त्या दादांच्या जी आम्हाला संधी दिली त्या संधीचं सोनं करून दादांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा विकास व शिर्डीचा विकास आम्ही सर्व महायुतीचे उमेदवार करू व दादांच्या जे दादांनी आम्हाला उमेदवारी दिली त्याचा आम्ही त्याबद्दल आम्ही आज सर्व आभारी आहे. खाली महायुतीचा जो पॅनल तयार झालेला आहे, तेवीस नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे व चोवीसावे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. तर सर्व मायबाप जनतेला आव्हान विनंती करतो की सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे व तुमची स सेवा करण्याची संधी द्यावी, असं मी आप आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, युवक वर्ग, महिला मंडळींची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. जय जयकार, ढोल ताशांच्या गजरात उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.